नमस्कार, आपण पाहता Buldhana superfast news. आजकाल महामार्गावर वाहन चालवणे फार मोठे धोकादायक ठरत आहे. वाहन चालकाच्या सुरक्षेकरिता आपल्या सरकारने कोणताही कायदा काढलेला नाही. जो वाहन चालक आपल्या अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा आहे, त्याच्या सुरक्षेची जबाबदारी कोणीही घ्यायला तयार नाही. रात्री वाहन चालवताना जर चालकाला झोप आली तर कोणत्याही महामार्गावर चालकाच्या विश्रांतीसाठी कोणत्याही टोल प्लाझावाल्या कंपनींनी कसलीही व्यवस्था केलेली नाही. ते फक्त भरभक्कम टोल वसूल करतात. टोल दिल्यावर जर चालकाला रात्री थोडी विश्रांती घ्यावी असे वाटले तर तो टोल नाक्यावर रात्री आपले वाहन बाजूला लावून झोपल्यावर लगेच गावगुंड या ठिकाणी येतात आणि त्याला मारझोड करून त्याच्याजवळचे सर्व पैसे, गाडीमधील डिझेल, गाडीचे नवीन टायर चोरी करून घेऊन जातात. अशीच घटना मुंबई पुणे एक्सप्रेसवे यशवंतराव चव्हाण महामार्गावर दिनांक 16/9/2024 रोजी खालापूर टोल नाका ते भाताण भोगता येथे घडली आहे. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून सातत्याने वाहन चालकांची लूट करून, त्यांची अडवणूक करून त्याला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करणाऱ्यापर्यंत घडत आहे. अशा प्रकारे चालकास मारहाण करणाऱ्या व लूटमार करणाऱ्या अज्ञात गावगुंड भुरट्या चोरांना लवकरात लवकर जेरबंद करून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती रात्रीच्या वेळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा. या वाहन चालकाला होणाऱ्या लूटमारीपासून सुरक्षा मिळावी. या संदर्भात खालापूर पोलीस निरीक्षक आदरणीय माननीय सन्माननीय श्री पवार साहेब यांना माहिती देत ऑल इंडिया पॅथर सेनेने निवेदन सादर केले आहे. या निवेदनात समोर म्हटले आहे, यापुढे जर गाडी चालकास मारहाण व लूटमार केल्यास आम्ही पॅथर स्टाईलने टोल नाक्याची तोडफोड करून मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रस्ता रोको आंदोलन करण्याचाही इशारा देण्यात आलेला आहे. यावेळी ऑल इंडिया पॅथर सेनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय आदरणीय नरेशदादा गायकवाड साहेब, पनवेल तालुका अध्यक्ष माननीय दयानंद सरवदे, पनवेल तालुका उपाध्यक्ष सचिनजी पवार साहेब, पनवेल तालुका युवा अध्यक्ष विवेकजी पवार साहेब, इंद्रजित कांबळे साहेब, ऋषिकेश गायकवाड साहेब आणि इतर पॅथर सेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते हजर होते. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर वाहन चालकाच्या हिताकरता, रक्षणाकरता या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Buldhana superfast news चॅनलला सबस्क्राईब करा. मी संपादक अरुण जाधव.